जुन्नर गणेशखिंड रस्त्यावर आज एक गंभीर अपघात टळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ठाणे या दिशेने जात असलेली पिकअप गाडी एम एच बारा यू एम चोवीस अठ्ठ्याहत्तर वाहनावरून खाली घसरली. या वाहनात लिथियम ॲमरॉन कंपनीच्या बॅटऱ्या भरलेल्या होत्या. अपघाताच्या वेळी गाडीत चार प्रवासी होते. सुदैवाने सर्वजण सुखरूप बचावले आहेत. गणेशखिंडीचा रस्ता डोंगराळ, वळणावळणाचा आणि अतिशय धोकादायक असल्यामुळे या ठिकाणी याआधी अनेक अपघात घडलेले आहेत. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचा आरोप केला आहे. वारंवार अपघात होऊनही अद्याप योग्य उपाययोजना झालेल्या नाहीत. परिणामी या घाटातून जाणाऱ्या वाहन चालकांचे जीव धोक्यात येत असल्याची गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. शिवजन्मभूमी टाईम्स, गणेशखिंड, जुन्नर.